नमस्कार शेतकरी बांधवांनो, निश्चितच आजच्या व्हिडिओमध्ये मी आपलं सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच जे टोमॅटो उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचे व्हिडिओ आहेत की निश्चित टोमॅटो लागवड झाल्यानंतर ना काडी तयार होणं म्हणजे आपण त्याला स्टंप म्हणू शकतो, म्हणजे निवार परिपक्वता येणं, त्यासाठी करणं काय गरजेचं आहे. त्याचबरोबर फुटवे चांगल्या पद्धतीने निघाले पाहिजे, ग्रोथ चांगल्या पद्धतीने निघाली पाहिजे, तर कुठलं वॉटर सोल्युबल जाणं गरजेचं आहे की जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये त्याचा फायदा होईल. तर निश्चितच जे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती आहे की ज्यावेळेस आपण लागवडीचं लागवड झाल्यानंतर जे ड्रेंचिंग शेड्यूल ठेवतो किंवा आळवणी व्यवस्थापन आहे, त्या आळवणी व्यवस्थापनामध्ये या ठिकाणी महत्त्वाचे जे ड्रिंचिंग आहेत किंवा खत शेड्यूलसुद्धा म्हणू शकतो, ते ऑक्साईड फॉर्मेशनमध्ये जाणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यामध्ये या ठिकाणी वालाग्रो बायोसायन्सचं या ठिकाणी दहा चौपन्न दहा आहे किंवा त्याचबरोबर वीस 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 त्यांच्याच कंपनीचं आहे, ते वीस वीसपेक्षा दहा चोपन्न दहा जे फॉस्फरस ग्रेड आहे जे चांगल्या पद्धतीने काम करणार आहे ती आपल्याला या ठिकाणी द्यायची. साधारणपणे एकरी दोन किलो म्हणजे साधारणपणे चारशे लिटर पाणी बॅरल चारशे लिटर पाणी ड्रिंचिंगसाठी होत असं आळवणीसाठी, तर प्रति एकरी दोन किलो या ठिकाणी दहा चौपन्न दहा दोन दोन किलो द्यायचे. त्याचबरोबर ॲप्लिकेशनमध्ये विवा जो रायझोस्फिअर ॲक्टिवेटर आहे म्हणजे रूट झोन डेव्हलपसाठी चांगल्या पद्धतीने काम करणार आहे, एकरी एक लिटर. त्याचबरोबर या ठिकाणी चिलेटेडयुक्त मायक्रोटन जे आहे त्यांचं ब्रेक्झिट प्लस नावाने आहे ते आपल्याला या ठिकाणी देऊन घ्यायचे. हा या ठिकाणी आपल्याला करत असताना हा एक टप्पा आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. आणि दुसऱ्या आळवणी जे करणार असाल किंवा दुसरा टप्पा जर देणार असाल तर त्याच्यात दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं जे द्यायचं ते फॉस्फरिक ॲसिड आणि मॅग्नेशियम सल्फेट. एकरी तीन किलो फॉस्फरिक ॲसिड आणि मॅग्नेशियम सल्फेट एकरी साधारणपणे तीन ते पाच किलो या प्रमाणामध्ये आपल्याला दुसरं जे आळवणी असेल किंवा दुसरं ड्रिप शेड्यूल असेल ते आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचं द्यायचे. त्यासाठी आपल्याला महत्त्वाचं जे आहे नियोजन ते आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. हे दोन जे शेड्यूल सांगितले ते महत्त्वाचे आहेत, ते आपल्याला कंपल्सरी करायचे आणि निश्चित त्याचा फायदा आपल्याला शंभर टक्के होणार आहे. निश्चितच जे टोमॅटो उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी हे करून घ्यायचे आणि निश्चितच त्याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के होणार आहे. निश्चित ही माहिती आवडली असेल, निश्चित आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा आणि हो, अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.